कोल्हापूर मतदारसंघ हा छत्रपती राजश्री शाहू महाराजांच्या विचाराचा मतदारसंघ आहे छत्रपती शाहू महाराजांनी या आपल्या संस्थान काळामध्ये अनेक मोठी कामं केली ज्याचा इतिहासानं पुढच्या काळामध्ये शंभर वर्षाच्या राजवटी यातून शिकल्या त्यामध्ये शिक्षण संस्था असतील वसतीग्रह असतील धरणा असतील अनेक सुईसवलती केल्या पण छत्रपती शाहू महाराजांनी घराघरात अभिमान आहे निश्चितपणानं या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करणार आहे खरंतर उमेदवार उमेदवार बदलाची चर्चा फार होती उमेदवारी मिळणार की नाही मिळणार अशा पद्धतीची देखील चर्चा होती मात्र तुमचा विश्वास ठाम होता आणि अखेर तो विश्वास सार्थ की ठरला आहे माझा विश्वास आहे कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये मी काही हा वाटा वेना उचलू शकलो या कामाच्या बळावर मला उमेदवारी देते त्याची ठाम था खात्री मला होती तर तुमच्यासमोर शाहू महाराज आहेत ते तुमच्या आधीच आता आघाडीमध्ये प्रचार प्रचारामध्ये त्या ठिकाणी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे पण मी विद्यमान खासदार असल्यामुळं माझं काम लोकांच्यापर्यंत आहे महाराजांनी अजून कामाची सुरुवात करायची आहे आणि मग उमेदवारी दोन हजार एकोणीसला आमचं ठरलं आहे हा एक पॅटर्न तुमच्या बाजूला होता आता दोन हजार चोवीसला काय वाटतंय दोन हजार एकोणीसपेक्षा दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक सोपी जाईल असं वाटतं मला वाटतंय अधिक सोपी जाईल त्याचं कारण असं की आता मागच्या वेळीपेक्षा महायुतीच्या सगळ्याच राज्याचं असेल केंद्राचं असेल प्रचंड असं विकासाचं काम झाले आणि हे विकासाचं काम कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उठावदारपणानं कोल्हापूर शहरामध्ये दिसते ग्रामीण भागामध्ये दिसते वाडी वस्तीवर दिसते जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये पाण्याच्या नळांच्या पाण्याचे सोय झालेले आहे यामध्ये माता भगिनी भरभरून मतं आमच्या महायुतीला देतील आणि म्हणून मोठी ताकद या निमित्तानं या, निमित्ता या जिल्ह्यामध्ये महायुतीच्या मागे उभे राहिलेली आहे आणि म्हणून मागच्या वेळेस पेक्षा सुद्धा चांगलं मतदेखील मला मिळेल हा ठाम विश्वास मला पंधरा वर्षानंतर पुन्हा छत्रपती आणि मंडळी घरा उमेदवार जरी बदलले असले माझी माध्यमांना नम्र विनंती आहे ही दोन घराण्यांची लढाई नाही आणि पंधरा वर्षानंतर ते घराणे आले ही कृपया आपण म्हणू नये अशी माझी आपल्याला विनंती आहे आणि मग पंधरा वर्षाचा जर इतिहास तुम्ही बघितला तर पंधरा वर्षापूर्वी काय झालं होतं जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतली होती यावेळीसुद्धा ही निवडणूक जनतेनं हातामध्ये जनता हातामध्ये घेईलच त्याच्याबरोबरच या जिल्ह्यातले प्रमुख नेतेसुद्धा माझ्यावर आहेत म्हणून अधिक ताकदीने मी निवडणूक जिंकेल याचा विश्वास मला मतदारसंघात प्रचाराला सुरुवात झालेली आहे आता या पुढचं नियोजन कसं निवडणुकीचा अर्ज भरल्यानंतर प्रचाराला सुरुवात होते छादनी असते माघार असते त्यानंतर प्रचाराला सुरुवात होते आज जे उमेदवार म्हणून कोण आता अनेक उमेदवार उभारणार होते काही लोक त्यात उभारलेच नाहीत त्यांना उमेदवार म्हणत नाहीत जो या निवडणुकीत प्रक्रियेमध्ये उमेदवार म्हणून अर्ज भरतो त्याला खऱ्या अर्थानं उमेदवार म्हटलं जातं खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आता तुमच्या विरोधात प्रचार केला जाणार आहे एक शब्द तुम्ही शिंदे गटात प्रवेश केल्यापासून जो वापरला जातो आहे गद्दार या शब्दाचा मोठ्या प्रमाणात या प्रचार प्रचारामध्ये सुद्धा वापर होतो याला कसं टॅकल करणार मला गद्दार म्हणून कधी घोषणा माझ्याफडून कोणी दिलेली नाही त्याचं कारण असं मी विकासासाठी शिंदेसाहेबांची साथ घेतलेली आहे आणि हे विकासासाठी घेतलेला निर्णय सामान्य कार्यकर्त्यापासून सगळ्या प्रमुख नेत्यापर्यंत लोकांना आवडलेला होता आणि त्या पद्धतीचं काम माझ्या हातून घडलं त्यामुळं मला लोकं त्या पद्धतीचे शब्द वापरणार हे माझी खात्री आहे यावेळेचं लीड कसं राहील असं मागच्या वेळेपेक्षा अधिकचं मतधिक राहील हे माझं माझं म्हणणं आहे पण मला वाटते लोकं ही निवडणूक अजून कुठं नेऊन ठेवणार आहेत याचा वि अंदाज काय मला आलेला नाही कारण प्रत्यक्षामध्ये या निवडणुकीचा धोरा अजून उडायचा आहे